मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती आहे देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज मंत्री
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता बघा प्रधानमंत्री pik vima योजनातील जे का राखलेला दावा अखेर मंजूर झालेला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून तुमच्या खात्यात जवळपास बघा पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाराशे कोटी रुपये प्रधानमंत्री pik vima योजना अंतर्गत जमा केले जाणार आहेत. ही मोठी खूप आनंदाची बातमी शेतकऱ्यासाठी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, आज आहे बघा थोड्याच वेळात या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पंधरा हजार रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केली आहे. यामध्ये दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणते शेतकरी आहे बघा, दोन हजार बावीस पासून ज्या शेतकऱ्याचे pik vima मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता पस्तीस हजार रुपयापर्यंत pik vima मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की बघा एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर यांचे कारण सरकारने सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तेच म्हणजे की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या मागील तीन चार वर्षाचा pik vima आता केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे शेतकरी बघा सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी pik vima वाटप करत आहे. बघा आजपासून pik vima वाटपायला सुरुवात होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसानचा सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा झालेले आहे. आता पीक विम्याची जे काय सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला आता व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बघा व तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बघा बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज pik vima सोडायचे सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, त्यामुळे आता थोड्याच वेळात आता या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima तुमच्या बँकेत खात्यात येणार आहे. आता कोणकोणत्या शेतकरी अपात्र ठरवण्यात गेलेले आहे यांची यादी सुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. आज आहे चौदा जिल्ह्यामध्ये pik vima जाहीर होत आहे. आता आणि बघा उद्या आणि प <clears throat> उद्याच्या चौदा जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने pik vima तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता हा pik vima आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. आता थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने pik vima आता जमा होणार आहे. आता काल काही जिल्ह्यामध्ये pik vima वाटप झाला आहे आणि आज या चौदा जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा, आता त्यामुळे या चौदा जिल्ह्यात शेतकऱ्यांचे आज pik vima वाटप करायचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिला आहे. आता बघा चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळातच pik vima जमा होईल. कृषी विभागाने सांगितलेले आहे की आज काही शेतकऱ्याला बघा पंधरा हजार रुपये pik vima येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता जर तुम्ही दोन हजार बावीसपासून pik vima थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला आता तीस हजार रुपयापर्यंत देखील pik vima मिळू शकतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या मेपर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यात बघा बावन्न हजार रुपये, एकोणपन्नास हजार रुपये किंवा बघा पन्नास हजार रुपयापर्यंत pik vima मिळालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, एवढी मोठी रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा होत आहे. आता फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima सोडता येत असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. आपल्या राज्यात एकूण बघा छत्तीस जिल्हे आहेत आणि काल जवळपास बघा सहा ते सात जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप झालेला आहे. आता शेतकऱ्यांना वाटत होतं की pik vima दहा हजार किंवा पंधरा हजार रुपयाची येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस जे काय राहिलेल्या पीक विमाचा सर्वच मिळून एकदमच खात्यात पन्नास हजार किंवा तर चाळीस हजार रुपये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होत आहे. आता तुमची शेती पिकाचे बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच दोन हजार चोवीसमध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालेलं असेल तर यांची pik vima आता मंजूर झालेली आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा बघा मूंग, मटकी, शेंगा अशा सर्वच पिकासाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा, जवळपास पस्तीस पिकाची नोंद या pik vima योजनात आढळलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ते कोणते कोणते पीक आहे? आता बघा यामध्ये पस्तीस पिकामध्ये कांदा आहे, सोयाबीन आहे, बाजरी आहे बघा व तसेच ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांना सर्वाधिक pik vima आता मंजूर केला असल्याचे सांगितले जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की बघा या बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा करण्यात येत आहे. त्यामुळे बघा तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होतोय हे तुम्हाला समजेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima सोडावा असा आदेश दिला आहे. जवळपास बघा बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा pik vima थोड्याच वेळात सोडण्यात येत आहे. आता काल सहा जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता या आज या चौदा जिल्ह्यामध्ये pik vima वाटप करा असे कृषी विभागाकडे आदेश आलेले आहे. व तसे शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा होतोय हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरवले जाणार आहे यांची यादीसुद्धा तुम्हाला आता दोन मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आलेली आहे की बघा सर्वच बँकेमध्ये हे pik vima जमा होणार नाही, कारण बँकेच्या वेळी जे pik vima जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला नाही. अशा वेळेस सरकारकडे हे पैसे परत गेले होते, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने pik vima सोडण्यासाठी फक्त बारा बँक निवडलेले आहे. या बारा बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला pik vima जमा होणार आहे. सरकारने फक्त या बारा बँकेचा प्राधान्य दिलेले आहे, कारण हे pik vima आता केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. व तसेच जर तुम्ही या बारा बँका सोडून इतर बँकेत खातं उघडलेले असेल तर pik vima सोडायला कंपनीला अडचण येत असल्याचे समोर आलेले आहे. यामध्ये pik vima लवकरच जमा होणार नाही असेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हे pik vima जमा यानी की सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा तीन टप्प्यामध्ये pik vima आता तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, पीक विम्यासाठी निवडलेल्या बारा बँकेची यादी म्हणजे की बघा आता शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या बँकेमध्ये हे pik vima आता जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा जिल्हा मध्यवर्ती बँक व तसेच बघा जिल्हा सरकारी बँक व तसेच H D F C bank, I C C bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of बघा कॅनडा बँक ऑफ बघा शेतकरी मित्रांनो बँक ऑफ बडोदा. जवळपास या चौदा ते जवळपास चौदा ते पंधरा हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहेत. गेल्या काही महिन्यापासून बघा पीक विम्याचे घोटाळा झाल्याची बातमी समोर आलेली होती. आता शेतकरी मित्रांनो बघा, या शेतकऱ्यापाशी गायरान जमीन, रस्त्याची जमीन, कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून pik vima घेतला आहे, त्यांना आज pik vima सोडला जाणार नाही. तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसात आत या जिल्ह्यामध्ये pik vima आता जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यात pik vima जमा होणार आहे. सर्वप्रथम बघा अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड व तसेच शेतकरी मित्रांनो बघा रत्नागिरी या जिल्ह्यातील जर तुम्ही असेल तर तुमच्या बँक खात्यात आज डायरेक्ट pik vima जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.